साहेबांच्या हस्ते संपन्न होते आहे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. या जगाला, मानवतेला विज्ञानाचा, समानतेचा धम्म देणारे तथागत महाकारुणिक सम्यक संबुद्ध, भारतीय राज्यघटनेचे निर्माते, तुमचे आमचे उद्धार करते, ज्यांच्या नावामुळे या भारत देशाला जगामध्ये एक वेगळी ओळख निर्माण झाली, अशा महामानवास या ठिकाणी दीपप्रज्वलन करून या ऐतिहासिक अशा धम्म परिषदेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. यानंतर या बौद्ध धम्म परिषदेचे अध्यक्ष म्हणून आपण भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष समता सैनिक दल बाबासाहेबांचे नातू आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर हे राहणार आहेत.
आता श्री मालेकर सरांनी जी सूचना मांडली त्याला माझं पूर्ण अनुमोदन आहे.
धन्यवाद सर. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांची निवड करण्यात आलेली आहे. यानंतर या कार्यक्रमाचं प्रस्ताविक आयुष्यमान आयुष्यमान प्राध्यापक.